श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 30 एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीया हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. आपल्या हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया तिथी हा सण साजरा केला जातो. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात करून पूजा, आराधना, जप, ध्यान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर या दिवशी सोनं, चांदी, गाडी, वाहन खरेदी करण्याला देखील खूप शुभ मानलं जातं. तर यंदा अक्षय तृतीया जी आहे तर ती उद्या 30 एप्रिल वार बुधवार रोजी सर्वांना आपल्याला साजरी करायची आहे. तर उद्या आपल्याला अतिशय प्रभावशाली असा एक उपाय देखील करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला आवर्जून टाकायच्या आहे. यामुळे काय होईल तर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. आजारपण, शत्रुपीडा, नकारात्मकता संपून 7 पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती देखील नष्ट होईल. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वस्तू आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, अक्षय तृतीयाची तिथी ही 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजून 31 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला अक्षय तृतीया ही अक्षय तृतीया उद्याच साजरी करायची आहे. अक्षय तृतीयेचा जो पूजेचा शुभ मुहूर्त आहे तर तो 30 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजून 31 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत असणार आहे. परंतु या कालावधीमध्ये जर तुम्हाला पूजा करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही कोणत्याही कालावधीमध्ये या दिवशी पूजा करू शकता. जर तुम्हाला सोने खरेदी करायचे असेल तर तुम्ही सकाळी 5 वाजून 41 मिनिटांपासून ते दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपर्यंत कधीही या वेळेमध्ये सोनं चांदी खरेदी करू शकता किंवा ज्या काही शुभ वस्तू आहेत तर त्या देखील तुम्ही घेऊ शकता.
अक्षय तृतीयेला तुम्ही माती, पितळीची भांडी किंवा पिवळी मोहरी, कापूस, सैंधव मीठ किंवा खडे मीठ आवर्जून खरेदी करू शकता. जर आपण सोने चांदी खरेदी करू नाही शकलो तर अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याला अतिशय अत्यंत विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी फक्त आपण देवी लक्ष्मीचीच नाही तर एकत्र भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची अशी एकत्र पूजा करायची असते. त्यामुळे तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं होतं की आपल्याकडे भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचा एक तरी फोटो, मूर्ती हा आवर्जून असायलाच पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी पितरांचं आपल्याला पूजन करायचं असतं. आपले पूर्वज जे असतात तर ते या दिवशी पृथ्वी तलावरती येत असतात आणि ज्या वेळेस ते पृथ्वी तलावरती येतात त्यावेळी त्यांच्यासाठी काही दान धर्म करणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर तसेच या दिवशी आपण करा केळीचं पूजन करत असतो. सुवासीन उपास करून हे सर्व गोष्टी आपण या दिवशी करत असतो. पितरांसाठी ताट वाढत असतो. त्यामध्ये काही प्रमुख वस्तू आपल्याला ठेवायच्या असतात. या सर्व गोष्टींचा आपल्याला पालन करायचं आहे. या दिवशी चुकूनही कुणासोबत वादविवाद, भांडणे होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिवशी नॉनव्हेज चुकूनही खाऊ नका, नाहीतर माता लक्ष्मी आपल्यावरती क्रोधित होत असते. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, अक्षय तृतीया म्हणजेच काय, तर अक्षय पुण्य प्राप्त करून देणारी या दिवशी गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करण्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व सांगितलं गेलं आहे. कारण असं मानलं जातं की या दिवशी देवी गंगा देवी जी आहे तर ती पृथ्वीवरती सर्वात प्रथम अवतरली होती आणि याच दिवशी भगवान विष्णूंच्या परशुराम रूपाचा अवतार झाला होता आणि याच दिवशी पांडवांना अक्षय प्राप्त अक्षय पात्र जे आहे तर ते प्राप्त झालं होतं. तर अशा अनेक गोष्टी याच दिवशी घडलेल्या होत्या. त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. याच दिवसापासून सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग युगाची सुरुवात झाली होती आणि याच दिवसापासून चारधाम यात्रेला देखील सुरुवात झालेली होती. तर अशा अनेक गोष्टी आपल्या पुराणामध्ये आढळून आलेल्या आहेत आणि त्यात महत्त्वाचं सुद्धा आपल्याला माहीत असतं. आणि ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्या वेळेस आपण हे उपाय करतो, सेवा करतो, त्यावेळी त्याचं जे काही पुण्यफळ आहे, लाभ आहे, तर ते कितीतरी सहस्रपटीने आपल्याला प्राप्त होत असतं. अक्षय आपल्या सोबत राहत असतं. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला कुठे जर जवळपास नदी असेल, तलाव असेल, कोणतीही पवित्र नदी असू द्या, तिथे जाऊन तुम्ही जर स्नान केला तर खूप चांगला आहे, या चांगले फायदे तुम्हाला याचे बघायला मिळतील. परंतु आताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला हे शक्य होत नाही की आपण नदीपर्यंत जावं आणि तिथे आपण स्नान करावं. त्यामुळे आपल्या ग्रंथामध्ये, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये काही असे प्रभावी उपाय सांगितले गेले आहे. हे जर फक्त आपण आपल्या घरामध्ये केले तरीही त्याचे जे लाभ आहे, चांगले फायदे आहे तर आपल्याला नक्कीच मिळत असतात. आंघोळीचे जे नियम आहेत तर ते खूप धर्मग्रंथामध्ये आपल्याला सांगितले गेले आहे. त्यामुळे आंघोळ केल्यामुळे आपलं मन, आत्मा एकतर शुद्ध होतेच, पण जी काही निगेटिव्ह एनर्जी आपल्या भोवती असते, दोन प्रकारच्या ऊर्जांचा वलय असतो, एक सकारात्मक ऊर्जा आणि एक नकारात्मक ऊर्जा. जी निगेटिव्ह एनर्जी ज्या वेळेस या पवित्र तिथीने आपण विशिष्ट प्रकारची अंघोळ करतो त्यावेळी ते जे काही दोष आहेत तर ते आपोआप नष्ट होण्यासाठी मदत होत असते. आणि गरुड पुराणामध्ये देखील सांगितलं आहे की आपण आंघोळ करताना आपल्या अवतीभोवती जे काही आपले पूर्वज आहे तर त्यावेळेस तृप्त होत असतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा उपाय कशासाठी आपण करत आहोत की आपण खूप कष्ट मेहनत करतोय परंतु तरीही आपल्या कष्टाला मेहनतीला साथ मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण असेल, सतत शत्रूंचा त्रास आपल्याला होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल, तुम्ही कोणतीही गोष्ट जर करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्या गोष्टीबद्दल तुम्ही नकारात्मक विचार करत असाल किंवा तुमच्या मनामध्ये येत असतील की गोष्ट माझ्याकडनं होणार नाही, अशा प्रकारच्या ज्या काही वाईट शक्ती आपल्याला त्रास देत असतात, कोणी आपल्यावरती करणी बाधा, वाईट बाधा, नजर बाधा या ज्या गोष्टी आपल्यावरती केलेल्या आहे तर त्या सर्व दूर करण्यासाठी या पवित्र तिथी ह्या खूप महत्त्वाच्या असतात. त्यासाठीच आपल्याला हे उपाय फक्त भक्तीने आणि श्रद्धेने करण्याची खूप गरज असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. सर्वात अगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी 8 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण 8 नंतरची जी अंघोळ असते तर ती राक्षसांची अंघोळ मानली जाते. एकतर तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये केलं तर अतिशय उत्तम, पण नाहीच तुम्हाला शक्य झालं ब्रह्ममुहूर्तामध्ये तर मग सकाळी 8 पर्यंत 9 पर्यंत जास्तीत जास्त हा उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही आंघोळीसाठी आता जे काय गार पाणी घेणार आहात, गरम पाणी घेणार आहात, पाणी कोणतंही घेऊ शकता, कुठलीही काही अडचण नाही. आता आपल्याला यासाठी काही वस्तू लागणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे सर्वात पहिले आपल्याला तुळशीपत्र तुम्हाला घ्यायचे आहे थोडेसे आणि तुळशीची पानं ही उद्या आपल्याला चुकूनही तोडायची नाही आणि तोडूही नका, त्यामुळे ती आजच तुम्हाला तोडून ठेवायची आहे. त्याचबरोबर थोडंसं गंगाजल आपल्याला लागणार आहे, थोडीशी चिमूटभर हळद लागणार आहे, काळे तीळ लागणार आहे. याचबरोबर आपल्याला दालचिनीची पावडर जी आहे तर ती थोडीशी लागणार आहे. यानंतर बडीशोप जी आहे तर ती तो आपल्याला थोडीशी लागणार आहे, खडे मीठ लागणार आहे या आणि थोडीशी तुरटी. आपल्याला या सर्व वस्तू एकत्र करायच्या आहे आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहे. हवं तर तुम्ही थोडंसं त्याला कुटून घेऊ शकता आणि ते आंघोळ थोडंसं तुम्हाला एक वाटीमध्ये ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिक्स करायच्या आहे किंवा मगा भरून घ्या आणि त्यामध्ये ह्या वस्तू मिक्स करा. आणि आपल्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असेल, 4 असेल, 5 असेल, 2 असेल, तर सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते अगदी अर्धा कप म्हणा किंवा 2-2 चमचे, 1-1 चमचाभर पाणी तुम्हाला सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पाणी मिक्स करायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पाणी टाका आणि तुम्ही सर्वांनी, लहान मुलं असतील, मोठे असतील, वृद्ध व्यक्ती असतील, त्यांनी सर्वांनी हे आंघोळीच्या पाण्यामध्ये घेऊन आंघोळ करत असताना तुम्हाला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा सतत जप करत राहायचा आहे. आंघोळ करत असताना आपला जो चेहरा आहे तर तो पूर्व पश्चिम असावा किंवा उत्तरेकडे असला तरीही चालेल, फक्त दक्षिणेकडे करू नका याची काळजी घ्या, कारण कधीही आंघोळ दक्षिण दिशेला जर आपण केली तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला होत असतात. त्यामुळे पूर्व पश्चिम बसून आंघोळ करायची असते आणि आंघोळ करत असताना भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचं देखील आपल्याला नामस्मरण करून ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या सर्व दूर झालेल्या आहे अशा पद्धतीचा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि अशा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करा. ह्या अशा तिथी ज्या आहे, जो काही ठराविक दिवस आहे तर तो दिवस आपल्याला वारंवार मिळत नसतो, आपल्याला वर्षातून एकदाच ही संधी मिळत असते आणि ह्या संधीचं आपल्याला सोनं करणं जे आहे तर ते खूप गरजेचं असतं. म्हणून आवर्जून उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू ह्या सांगितल्याप्रमाणे वस्तू टाका आणि त्या पाण्याने स्नान करा. नक्कीच तुम्हाला एक सकारात्मकता जाणवेल, तुमच्या आयुष्यामध्ये खरोखर बदल झालेले दिसून येतील. कोणतेही उपाय आपण ज्यावेळी पूर्ण श्रद्धेने करतो तर त्या उपायांचं, सेवेचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. ज्यांची श्रद्धा आहे उपायांवरती, सेवेंवरती, त्यांनीच उपाय करा.
ज्यांना अंधश्रद्धा वाटते किंवा कुणाला वाटत असेल असं केल्याने असं होणार आहे का, तर त्यांनी नाही उपाय केला तरीही चालेल. अशा पद्धतीने मनामध्ये श्रद्धा ठेवून तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय आवर्जून करून बघा. हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला त्याचे खूप चांगले लाभ जे आहे तर ते नक्कीच मिळतील. उद्याच्या दिवशी होईल तेवढं दानधर्म करण्याचा प्रयत्न करा, नामस्मरण करा, कारण नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे आणि सेवा होईल तेवढी आवर्जून उद्याच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा, कारण उद्या अक्षय तृतीया आहे आणि उद्या आपण जे काही काम करू, कार्य करू तर ते आपल्यासोबत अक्षय राहतं, म्हणजे त्याचा कधीही क्षय होत नाही. म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी चांगले कामं करायचे आहे, चांगले कर्म करायचे आहे. उद्याच्याच दिवशी नाही तर आपल्याला हे नितच करायचं असतं, दररोजच करायचं असतं, परंतु उद्यापासून सुरुवात करा. तुम्हाला कुठल्या एखाद्या नवीन व्यवसायाला, एखाद्या कामाला सुरुवात करायची असेल तर आवर्जून उद्यापासून तुम्ही सुरुवात करा, त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल आणि तुमचं भरभराटी होईल. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी आवर्जून सर्वांनी उपाय करण्याचा प्रयत्न करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम पितृदेवताय नमः आवर्जून लिहा व्हिडिओ. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.